आज मौजे गोला या ठिकाणी अवैध गौण खनिज उत्खनन होत असल्याबाबतचा गुन्हा दाखल झालेला आहे. सदरील गुन्हा अंबड पोलीस ठाणे या ठिकाणी दाखल करण्यात आलेला असून त्यामध्ये तीन आरोपी आहेत. त्या तीन आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मागच्या काही दिवसापासून एक आठवड्याभरात आमच्या गोपनीय बातमीदारामार्फत आम्हाला माहिती मिळालेली होती की काही इसम हे रात्रीचा फायदा घेऊन अवैध गौण खनिज उत्खनन करून ट्रॅक्टरद्वारे वाहतूक करतात अशी माहिती मिळाली. त्यावर आम्ही खात्री केली, तलाठी मंडळ अधिकाऱ्यांना पाठवून त्या ठिकाणी पंचनामा केला, तर त्याच्यामध्ये तथ्य आढळलेलं आहे. 80 एक ब्रास जवळपास उत्खनन झाल्याचं आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. त्यावर 20 लाखचा बोजासुद्धा आम्ही दंड मारून शेतावर ते बोजासुद्धा आम्ही चढवत आहोत. त्याचबरोबर एक दोन दिवसापूर्वी चिकनगाव या ठिकाणीसुद्धा अवैध उत्खनन होत असल्याबाबतची माहिती मिळाली होती. त्या ठिकाणीसुद्धा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्या ठिकाणी चिकनगावच्या ठिकाणचे उत्खनन करणारे चार आरोपी आहेत, त्यांच्यावर विरोधातसुद्धा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आणि मौजे गोंदी या ठिकाणीसुद्धा 2 दिवसापूर्वी ट्रॅक्टरद्वारे काही उत्खनन करत असल्याचे आमच्या निदर्शनास आलेले आहे. त्याची खात्री करून आम्ही त्या ठिकाणीसुद्धा चार आरोपीवर विरोधात आम्ही या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. मी इथून पुढं सर्व जे काही अवैध उत्खनन करणारे चोर आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही अवैध गौण खनिज उत्खनन असेल किंवा वाहतूक असेल त्यांच्या विरोधात आम्ही सक्त कारवाई करणार आहोत. त्यानंतर जी काही प्रतिबंधात्मक कारवाई अपेक्षित आहे तीसुद्धा करत आहोत. त्याच्यानंतर हा जो काही दंड आहे हा दंडसुद्धा आम्ही आकारून त्यांची स्थावर मालमत्ता आम्ही जप्त करणार आहोत आणि स्थावर मालमत्तेचा लिलाव करणार आहोत आणि त्यासोबतच इतर जे काही प्रतिबंधात्मक कारवाई आहे ते सुद्धा आम्ही करणार आहोत. धन्यवाद. मी विजय चव्हाण.